नमस्कार मंडळी, आज पहिली माळ, आदिशक्तीचं पहिलं रूप देवी शैलपुत्री. वंदे वाञ्छितलाभाय चंद्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधारं शैलपुत्रीं यशस्विनीं. भक्तांना सर्वोत्तम वरदान देणाऱ्या देवी शैलपुत्रीला मी नमस्कार करते. चंद्रकोरीच्या आकारातील चंद्र तिच्या कपाळावर मुकुट म्हणून सजवला आहे. ती बैलावर आरूढ झाली आहे. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि ती यशस्विनी आहे. मंडळी, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी नवदुर्गा म्हणजे देवी शैलपुत्री. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून ती शैलपुत्री या नावाने ओळखली जाते. पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्षराजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. भगवान शिवाबरोबर तिचा विवाह झाला होता. पौराणिक कथेनुसार दक्षराजाने मोठा यज्ञ केला. त्यात त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले, पण आपली कन्या व शंकराला निमंत्रण दिले नाही. शंकराने समजावून सांगून देखील सती वडिलांचा यज्ञ पाहण्यास गेली, पण तिथे तिला व शंकराला अपमान सहन करावा लागला. हा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला यज्ञकुंडात झोकून दिले आणि पुढील जन्मात सतीने शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला व ती शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. तिला पार्वती व हेमवती या नावाने देखील संबोधले जाते. या जन्मात देखील तिचा विवाह भगवान शंकरांशी झाला. संपूर्ण भारतात शैलपुत्री देवीची मोजकीच मंदिरे आहेत. हिमाचल प्रदेशात मंडी येथे, गुजरातमध्ये काठियाड येथे, तर उत्तर प्रदेशात वाराणसी येथे ही मंदिरे आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एका पवित्र ठिकाणी घडा ठेवून त्यावर कलश आणि श्रीफळ ठेवून विधिवत पूजा केली जाते. देवीला पिवळ्या फुलांच्या माळांनी सुशोभित केले जाते व देवीचे स्तोत्र म्हटले जाते. नवरात्र म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा काळ, आत्मशुद्धीचा प्रवास. ही साधना सुरू करताना शरीर आणि मनशुद्धी अत्यंत आवश्यक आहे. नवदुर्गा हे क्रमशः शक्तीचे वाढतं रूप आहे. पहिल्या दिवशीच्या शैलपुत्रीच्या साधनेत संत मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात. या साधनेने मूलाधार चक्र जागृत होते आणि हा आध्यात्मिक पाया रचला जातो. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची सुरुवात शैलपुत्री देवीच्या साधनेने होते.
शैलपुत्री देवीचे स्तोत्र. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधारं शैलपुत्रीं यशस्विनीं. शिवाद्वारा पूजिताया देवी सर्वसंपदा, शैलपुत्री नमस्तुभ्यं प्रसादं मे ददातु च. पार्वती अंबिका गौरीं शैलपुत्रीं त्रिलोचनां नमामि च महादेवी शिवसंयुक्तमादरात्. वृषभस्थां शुभदां देवीं त्रिशूलधरमण्डितां चन्द्रार्धशोभितवन्दना शैलपुत्रीं नमोऽस्तु ते. शिवपत्नी महादेवी सर्वमङ्गलकारिणीं प्रथमं दुर्गारूपान्तां शैलपुत्रीं नमोऽस्तु ते. धन्यवाद. मंडळी, उद्या भेटूया सकाळी 10 वाजता आणि समजून घेऊया आदिशक्तीचे दुसरे रूप देवी ब्रह्मचारिणी.